प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
एकूण 13-14 मागण्या होत्या. ठेकेदाराचा तुम्ही निष्कलित करून टाका, त्याला कुठली मुदतवाढ देऊ नका. आता त्याची जूनमध्ये मुदत संपते. दरवर्षी त्याला मुदतवाढ दिली जाते, वाढीव बिलं अदा केली जातात आणि कुठल्याही प्रकारचं काम पूर्ण होत नाही.
वंचित आहेत आणि शासनाचं खऱ्या अर्थाने हे धोरण होतं का सिंचनासाठी आणि पिण्यासाठी, तर आत्ता शासनाने त्याचं औद्योगिकरण म्हणजे MIDCला पाणी देण्याचं ठरवलेलं आहे आणि आजपर्यंत त्या ठेकेदारांनी 30 वर्ष झाली एकच ठेकेदार काम करतो आहे. मग शासनाचं या गोष्टीकडे लक्ष पाहिजे होतं.
तसेच ह्या ज्या नागरी सुविधांबाबत नागरिकांच्या तक्रारी आहेत, ज्यांचं पुनर्वसन झालेलं आहे, शासन पैसे द्यायला तयार आहेत, पण 25 वर्षात अधिकारी याचे प्रस्तावसुद्धा पाठवू शकलेले नाही आहेत.
पाली-भूतिवली धरण हे कर्जतमधील प्रामुख्याने महत्त्वाचे धरण आहे. त्या धरणाचे काम मागील 30-35 वर्षापासून प्रलंबित आहे. दरवर्षी थोडे थोडे काम करून बिले अदा केली जातात, परंतु धरणाचे काम का पूर्ण होत नाही. मागील अनेक वर्षापासून मंगेश गायकर आणि आम्ही आणि आमच्या परिसरातील विविध शेतकरी एक स्वतंत्र असे म्हणजे प्रत्येकजण प्रत्येकाच्या परीने पत्रव्यवहार करत होता, परंतु आम्ही आता सर्वांनी एकत्र येऊन असा निर्णय घेतला. ज्यावेळी आम्हाला समजलं का पाली-भूतिवली धरणाचं पाणी तलोजा MIDCला देण्याचं ठरलं आहे, त्यानंतर आम्ही 20 गावांची एक बैठक घेऊन निर्णय घेतला आणि हा उपोषणाचा आम्ही मार्ग स्वीकारलेला आहे. त्या अनुषंगाने मागील 20 वर्षे झाली कालव्यांची कामे झालेली आहेत. लोकांना कुठल्याही भूसंपादनाचा एकही रुपया दिला नाही किंवा भूभाडे दिले नाही. त्यानंतर प्रकल्पग्रस्त जे पुनर्वसित ग्रामस्थ आहेत त्यांचं पुनर्वसन झालं आहे, परंतु त्याचं हस्तांतरण अद्यापही जिल्हा परिषदेकडे झालं नाही आणि त्यांना ज्या नागरिक सुविधा द्याव्या लागतात त्या अद्यापही शासनाने दिलेल्या नाहीत आणि ते आता मान्य केलं. अशा आमच्या एकूण 13-14 मागण्या होत्या. ठेकेदाराचा तुम्ही निष्कलित करून टाका, त्याला कुठली मुदतवाढ देऊ नका. आता त्याची जूनमध्ये मुदत संपते. दरवर्षी त्याला मुदतवाढ दिली जाते, वाढीव बिलं अदा केली जातात आणि कुठल्याही प्रकारचं काम पूर्ण होत नाही. त्या अनुषंगाने आमची बैठक झाली आता प्रांत कार्यालयामध्ये 20 मार्चला. बैठक आमची सकारात्मक होती. साहेबांनी आदेशसुद्धा दिले का तुम्ही यांना कालावधी द्या, किती दिवसात तुम्ही प्रस्ताव सादर कराल वगैरे. परंतु जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांचं आम्हाला उत्तर आलं शनिवारी रात्री 10 वाजता त्यांचा आम्हाला मेल आला. त्याही मोगम उत्तर दिली, आम्ही प्रस्ताव सादर करू, वरिष्ठांना कळवू वगैरे असं. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना पुन्हा पत्र दिली का आम्हाला तशी तुम्ही मोगम उत्तर देऊ नका, आम्हाला ठोस कारवाई पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आम्ही आज इथं बसलेलो आहोत. आम्ही त्यांना सांगितलं जे काय तुम्ही द्याल ते आम्हाला तुम्ही कागदपत्रासह आणि एक विशिष्ट कालावधी आम्हाला मेन्शन करून द्या. तुम्ही एक महिन्यात प्रस्ताव सादर कराल की 15 दिवसात कराल असं आम्हाला तुम्ही लेखी उत्तर द्या.
आता याच्यातून ठरवलेलं आहे की जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन भेटत नाही आणि तेही लेखी स्वरूपात असे की आम्हाला त्याच्यामध्ये एक त्यांचा कार्यकाल पाहिजे, विशिष्ट कालावधी त्याच्यामध्ये पाहिजे. जोपर्यंत आम्हाला ते एका आठवड्याचं कारवाई झाली नाही तर आम्ही याच्यापुढे आंदोलन आमच्या धरणावरती करणार आहेत आणि ते पण जलसमाधी घेऊन, असं आमच्या सर्व समितीच्या वतीने आणि गावाच्या वतीने आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे आम्ही आता शासनाला आणि इथल्या अधिकाऱ्यांना एक आव्हान वजा इशारा देतो आहे का येत्या 15 दिवसाच्या आत आम्ही तर आता उपोषण आता कंटिन्यू करणारच आहोत, पण 15 दिवसात आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर याच्या पुढचं आंदोलन हा आमचा धरणावरती असेल आणि त्याची सर्वस्व जबाबदारी ही शासनाची असेल.
कर्जत तालुक्यातील पाली-भूतिवली हे धरण एक प्रामुख्याने कर्जत तालुक्यामध्ये पहिलंच धरण आहे आणि या धरणाचं काम जवळजवळ 1985पासून चालू आहे, तरी त्या धरणाचं काम आजपर्यंत पूर्ण झालेलं नाही आहे. आणि त्या धरणाच्या अनुषंगाने आमचं पुनर्वसन झालेलं आहे. आमच्या पुनर्वसनाच्या अजून नागरी सुविधा पूर्ण झालेल्या नाहीत. आम्हाला अजूनपर्यंत पर्यायी जमीन अथवा पर्यायी जमिनीचं अनुदान मिळालेलं नाही आहे. त्याचप्रमाणे आजूबाजूच्या लगतच्या शेतकऱ्यांना सिंचनासाठी जे पाणी देणार होते ते कालवे आजपर्यंत खोदलेले नाही आहेत, त्यांना पाणी मिळालेलं नाही आहे. लोक आजपर्यंत त्या पाण्यापासून वंचित आहेत. आणि शासनाचं खऱ्या अर्थाने हे धोरण होतं का सिंचनासाठी आणि पिण्यासाठी, तर आता शासनाने त्याचं औद्योगिकरण म्हणजे MIDCला पाणी देण्याचं ठरवलेलं आहे. आणि आजपर्यंत त्या ठेकेदारांनी 30 वर्ष झाली एकच ठेकेदार काम करतो आहे. मग शासनाचं या गोष्टीकडे लक्ष पाहिजे होतं. आज तिथे जे पिचिंगचं काम झालेलं आहे तेही अगदी निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. दर्जा मिळाला नाही आहे, गावाला महसुली दर्जा मिळाला नाही आहे. तसंच आम्हाला अजून स्वतंत्र ग्रामपंचायत करणं आवश्यक होतं. 22 वर्षाला आमचं पुनर्वसन झालं, म्हणून पिण्याच्या पाण्यापासून आम्ही वंचित आहोत. तिथे नागरी सुविधा मिळाल्या नाहीत, जिल्हा परिषद हस्तांतरण झालेलं नाही अजून.
कर्जत तालुक्यातील पाली-भूतिवली धरण जे आहे त्याचा मूळ उद्देश हा स्थानिक ठिकाणच्या जमिनींना ओलिताखाली आणणे आणि शेतकऱ्यांना पाणी पुरवणे हा होता. तसेच पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवणे यासाठी मुख्यतः हे धरण निर्माण झालं. परंतु त्याचा मूळ उद्देश असलेले कोणतंही काम या धरणात होत नाही आहे सध्या. ज्या मूळ उद्देशाने करण्यात आले त्यासाठी कालवे करणे गरजेचं होतं, पण गेल्या 25 वर्षामध्ये या कालव्यांचं कुठल्याही प्रकारचं भूसंपादन अथवा कालव्याचं काम झालेलं नाही आहे. पण शासनामार्फत अशी माहिती मिळते की याच्यावर 8 कोटीपेक्षा जास्त खर्च झालेला आहे, तर तो नक्की कशावर खर्च झाला हेही अधिकारी सांगू शकलेले नाहीत. त्याचप्रमाणे धरणावर जी कामं चालू असतात ती कॉन्ट्रॅक्टरच्या फायद्यासाठी केली जातात की हे धरण पूर्ण करण्यासाठी केली जातात हेही आजपर्यंत कळलेलं नाही आहे.
तसेच ह्या ज्या नागरी सुविधांबाबत नागरिकांच्या तक्रारी आहेत, ज्यांचं पुनर्वसन झालेलं आहे, शासन पैसे द्यायला तयार आहेत, पण 25 वर्षात अधिकारी याचे प्रस्तावसुद्धा पाठवू शकलेले नाही आहेत. या नवीन गावठाणाचं हस्तांतरण जिल्हा परिषदेकडे करणं गरजेचं होतं, पण त्याचासुद्धा प्रस्ताव आजपर्यंत गेलेला नाही किंवा त्याच्यावर कुठली कारवाई झालेली नाही. म्हणजे ही संपूर्णपणे अधिकाऱ्यांची उदासीनता आहे आणि याच्यामुळे शासन उगाचच बदनाम होत आहे. तर मी सांगतोय की शासनाची मानसिकता असतानासुद्धा ही कामं होत नाहीत, याला पूर्णतः शासकीय अधिकारी जबाबदार आहेत आणि या शासकीय अधिकाऱ्यांवर पहिले कारवाई झाली पाहिजे. आणि आत्तासुद्धा एवढी मीटिंग झाल्यानंतर आम्ही मुदत मागितली होती की साहेब मुदतीत हे सगळे प्रस्ताव द्या, ते प्रस्तावही ते सादर करण्याची मुदत देत नाही आहेत. म्हणजे ही अतिशय उदासीनता आहे आणि या शासकीय अधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे या लोकांवर अन्याय होतो आहे असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.